संजय राऊत यांचं अधिकचं प्रेम कोणावर आहे हे सर्वांना माहीत आहे. मी राष्ट्रवादीमध्ये असताना मी जेव्हा पवार साहेबांना भेटायला जायचो तेव्हा संजय राऊत तिथे बसलेले असायचे. शिवसेनेला जे काही नुकसान झालं आहे ते संजय राऊत यांच्या बोलण्यामुळे, असं मत आमदार दीपक केसरकर यांनी व्यक्त केलं आहे. पाहूयात.
हे बघा, माझी मुलाखत काय संजय राऊतांच्या विरोधात असू शकत नाही किंवा त्यांच्याबद्दलही असू शकत नाही. त्यांचं अधिकचं प्रेम हे कोणाबरोबर आहे हे सगळ्या जनतेने बघितलेलं आहे. आणि अनेक वेळेला मी ज्यावेळेला राष्ट्रवादीमध्ये होतो त्यावेळेला सुद्धा मी ज्या ज्या वेळेला पवार साहेबांना भेटायला जायचो त्यावेळेला संजय राऊत तिथं बसलेले असायचे. त्याच्यामुळे त्यांचं प्रेम हे सर्वश्रुत आहे आणि कोणी कोणावर प्रेम करा त्याच्यावर कुठलंही बंधन नाही. आणि त्याच्यामुळे खरं तर शिवसेनेला जे काय नुकसान झालं ते संजय राऊत यांच्या बोलण्यामुळे झालेलं आहे, ही वस्तुस्थिती आहे. त्यांच्या बोलण्यामुळे अनेक कार्यकर्ते दुखावले गेले, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. आता त्यांना त्यांचा पक्ष आहे, त्यांनी आपल्या पक्षाबद्दल बोलावं, आमच्याबद्दल त्यांनी बोलण्याचं काहीही कारण नाही असं मला स्वतःला वाटतं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.